नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज अ, नांदेड यवतमाळ या जिल्ह्याच्या दरम्यानच्या भागामध्ये आहे आणि आजचा एपिसोड खूप वेगळा आहे, कारण की आज अ, जे तुम्ही बघत आहात माझ्यासोबत जे बसलेले लोक आहेत, अ, हे सगळे या ठिकाणी या भागामध्ये एक अ, Chimta dharan किंवा निम्न पैनगंगा अ, प्रकल्प होतो आहे. या प्रकल्पाला विरोध करणारे अ, हे लोक आहेत. हे सगळे किसान सभेचे अ, नेते आहेत, पदाधिकारी आहेत. आपण आज समजून घेऊया की यांचा विरोध का आहे आणि पर्यायी यांचं म्हणणं असं आहे की ह्या धरणामुळे ज्या लोकांना किंवा जितकी जितका फायदा होणार आहे तितकाच फायदा पर्यायी वेगळी व्यवस्था करून सुद्धा करता येतो. तर आपण समजून घेऊया की त्यांचं म्हणणं काय आहे आणि आज जे काही सरकार सगळं करतंय, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी हे धरण होणार नाही असं इलेक्शनच्या आधी म्हटलं होतं किनवट या भागामध्ये आल्याच्या नंतर, आणि आता त्यांनी हे धरण होण्यासाठी कामं सुरू केलेले आहे. जसं आपल्याला माहिती आहे की आपला कोणाचाच त्यांच्यावर तसा विश्वास नसतो, पण आता या विषयावर आपण समजून घेऊया. अ, माझ्यासोबत डॉक्टर डाखोरे सर आहेत, अ, डाखोरे मॅडम आहेत आणि किसान सभेचे नेते आहेत अ, कॉम्रेड शंकर सिडाम आहेत. तर या सगळ्यांकडून आपण हे समजून घेऊया की यांचं काय म्हणणं आहे. अ, सर, मला पहिल्यांदा सांगा की तुम्ही इतका विरोध करताय, तुमचे नेहमी आंदोलनं होत असतात, तर तुमचा विकासाला विरोध आहे का? तुम्हाला का विरोध करायचा या प्रकल्पाला?
हां, आमचा विकासाला विरोध नाही, विकासाच्या पद्धतीला विरोध आहे. ह्या मोठ्या धरणाचे चार चाळीस टी एम सी जर पाणी बंधारे करून अडवलं तर विस्थापन पण होणार नाही, जमीन पण बुडणार नाही आणि त्यामुळे आम्ही म्हणजे जमीन न बुडवता एवढ्याच याच्यात होतं आणि फार पैसे कमी पण लागेल. एस आय टी चितळे समिती स्थापन केली होती गव्हर्नमेंटनीच. त्या चितळे समितीने पण सांगितलं होतं की एका ठिकाणी चाळीस टी एम सी पाणी अडवण्याची काही गरज नाही, अलग अलग ठिकाणी पण अडवलं तर होतं. त्यामुळे आठ हजार ते दहा हजार कोटी पण वाचतात, पैसे वाचतात सरकारचे.
अच्छा, म्हणजे सरकारचा फायदा आहे आणि शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार नाही.
आठ हजार ते दहा हजार जमिनीचा पण फायदा आहे. आणि नऊ जुलैला आम्ही बैठक घेतली, फडणवीस साहेबांनी बैठक घेतली होती दिल्ली येथे.
बर.
तेव्हा आमदार केराम साहेब आणि पण होते आणि अगोदरचे धुर्वे आमदार आणि ससाने आमदार पण होते, तीन आमदार होते आणि आमचे संघर्ष समिती आणि किसान सभेचे पण लोक होते. तेव्हा पण आम्ही सांगितलं की एवढं मोठं धरण तुम्ही करता कसं, तर तेव्हा फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलं, आमच्याकडे लेखी पण आहे की हे एवढं धरण आम्ही करूच शकत नाही आणि एवढं विस्थापन करू शकत नाही, पुनर्वसन आम्ही करू शकत नाही आणि त्यापेक्षा आम्ही विस्थापन न होता काही मार्ग निघते का असा आम्ही आदेश देतो, असं त्यांनी सांगितलं होतं.
हो का?
हे त्याचं
पण मग आता काय परत करायला लागलेत का ते?
हां, आता पुन्हा झपाट्यानं काम करण्याचं त्यांचं टेंडर निघत आहे, सभा घेत आहे त्यांनी, लोक अधिकारी येत आहे इथं, म्हणजे त्यांनी तेच ते तर केलंच, पण त्यांनी त्याच्यानंतर त्यांनी आर्णी येथे विधानसभेला राजू तोडसमच्या प- म- साहेबांच्या प्रचाराला आणि किनवट येथे भीमराव केराम साहेबांच्या प्रचाराला आले असताना त्यांनी हे पण सांगितलं होतं की एवढं आम्ही धरण रद्द क- करू आणि त्यांच्यावर विश्वास त्यांच्यावर विश्वास ठेवून लोकांनी त्यांना मत पण दिले, भाजपचे लोक निवडून पण आले आणि विलक्षण झालं की आता कामं चालू करण्याची त्यांची प्रक्रिया चालू आहे.
तुम्हाला का काय वाटतं की म्हणजे फडणवीस म्हटले की एवढं आम्ही विस्थापन नाही करू शकत आणि आता ते कामाला लागले, का असं करत असतील ते?
अ, त- म- म- त्याच्यात अ, असं हे हिडन अजेंडा असा आहे की खूप लोकांना त्याच्यात कमिशन फार मिळणार आहे.
अच्छा.
ठेकेदार असेल, अधिकारी असेल. अ, आम्ही जे सांगितलं धरण त्याच्यात बॅरेजेस जर सांगितले त्यात अ, पैसा क- कमी लागतो आणि आठ दहा हजार कोटी वाचतात. प- सरकारचे पैसे वाचतात, सरकारचे म्हणजे जनतेचे पण पैसे वाचतात ना. आणि विस्थापन नसल्यामुळे आणि सर्व ह्या पंच्याण्णव गावचे लोक आहे, नव्वद टक्के हे शेतीवर अवलंबून आहे आणि शेती जर गेली तर त्यांना दुसरा व्यवसायच राहणार नाही.
बरोबर. बरोबर.
आणि म- आणि आतापर्यंत जेवढे धरण झालं त्याच्यात कोणाला नोकऱ्या नाही मिळाल्या, पुनर्वसनचा प्रश्न निर्माण झाला, शेत जमिनीला पैसा पण भरपूर मिळाला नाही. ह्या धरणामध्येच खंबाळा गाव गाव अ, हे समर्थनार्थ एक गाव आहे इथे, त्यांनी हे सर्व दिलं. आता धरण व्हायच्या अगोदरच ते आंदोलन आंदोलनाला बसत आहे. त्यांना दिलेलं आश्वासन पण हे सरकार पूर्ण करत नाही.
हम्म. याच्यात सर अ, तुम्ही सांगू शकाल किती एकर जमीन जाते, किती गावं जात आहेत आणि किती लोक विस्थापित होणार आहेत, किती लोक अफेक्ट होणार आहे याच्यामुळे?
या धरणामध्ये एकूण पंच्याण्णव गावं विस्थापित होणार आहेत. त्यापैकी छेचाळीस गावे आदिवासी ट्रायबल झोनमध्ये येणार आहेत आणि जवळजवळ पाच हजार हेक्टर म्हणजे वीस हजार हेक्टर, पन्नास हजार एकर जमीन, सुपीक जमीन त्यात बुडणार आहे.
बर.
आणि हे काही एवढं विस्थापन मोठ्या प्रमाणात जे होणार आहे हे परवडणारं नाही आहे. म्हणून सरकारने एवढ्या लोकांना विस्थापित करण्यासाठी पेक्षा, एवढी सुपीक घ जमीन घालवण्यापेक्षा छोटे छोटे बॅरेजेस जर केले तर जमिनीला पाणी मिळेल आणि सरकारचा पैसा वाचेल, असे आमची किसान सभेची भूमिका नेहमीच राहिलेली आहे.
अजून एक तुम्ही मागे म्हटलं होतात की ह्या प्रकल्पाला क्लिअरन्स मिळालेले आहेत का? पर्यावरणीय अ, जे काही क्लिअरन्स असतात, चितळे समितीचं म्हणणं काय आहे नेमकं?
चितळे समितीचं असं म्हणणं आहे की जल म- म- जल आयोग जे आहे वॉटर कमिशन, त्यांनी असं सांगितलेलं आहे की चाळीस टी एम सी पाणी एकाही ठिकाणी नाही अडवा.
हम्म.
आणि चितळे कमिटीनं त्यांना त्यांच्या चुका पण दाखवून दिल्या. उदाहरणार्थ तर पाणी अ, दोनशे दोनशे चारशे म- समुद्रसपाटीपासून खाय वा- आणलं आणि पुन्हा वर नेत आहे त्यांनी आणि लिफ्ट इरिगेशन नेत आहे.
बरं.
आमचं म्हणणं काय की बंधारे जर बांधलं, ग्रॅव्हिटेशन फोर्स नेलं तर खर्चच येणार नाही तुम्हाला. न तर म- अलग अलग बांधले तर म्हणजे ग्रॅव्हिटेशन फोर्स न नेता व खाली पाणी आणत आहे आणि वर नेत आहे. हे चितळे क- क- कमिटीनं अ, चुका दाखवून पण दिल्या त्यांना.
आणि तुमच्या इथे म्हणजे ह्या याच्या अंडर अजून काही प्रकल्प जे ऑलरेडी आत्ताच झालेले आहेत, म्हणजे मनरामखेड प्रकल्प आहे तो आत्ता आत्ताच झालेला आहे, आता हे या चिमटा धरणामध्ये येणार आहे, म्हणजे कसं बघता तुम्ही याच्याकडे?
अ, प- य- म्हणजे कसं आहे की कायदाच असं सांगतो की त्या धरणाचा कायदा की जे लाभक्षेत्र आहे त्याला बुडीचं क्षेत्र करता येत नाही.
हम्म.
मनीराम थर आताच क- म- शेकडो करोडो रुपये खर्च केले, अधिक पाणी पण सुरुवात झालं नाही. याच्यामधले पाच गाव आहे, धानोरा, सिक धानोरा आहे, रामपूर आहे, सतीगुडा आहे, सिंदखेड आहे, अ, ह्या आणि मनीरामथडचा भाग आहे. हे लाभक्षेत्र आहे आणि ह्या लाभक्षेत्रामध्ये नि- चिम- चिमटा धरण उर्फ निम्न पैनगंगा प्रकल्पामध्ये हे बुडीच्या क्षेत्रात येत आहे. आणि दुसरी गोष्ट, अ, त्यांनी या मनीराम थडचं आता जिवंत उदाहरण आहे.
बरोबर.
तुम्ही या गावचे आहात, अ, त्रिशूल दादा आहेत, की तुमच्या तुमच्या लक्षात आलं की त्यांनी जेवढं बुडीचं क्षेत्र सांगितलं त्याच्यापेक्षा जास्त बुडीचं क्षेत्र गेलेलं आहे.
हो. बरोबर.
आणि त- मग म्हणजे आमच्या आणि या निम्न पैनगंगा धरणात पंच्याण्णव गाव आहे, म्हणजे त्यांनी बुडीचं क्षेत्र जेवढं दाखवत आहे त्याच्यापेक्षा निश्चित दीड दोन पटांनी जास्त जाईल. हा, हा नेहमीचाच अ, अनुभव आहे लोकांना.
म्हणजे दीडशेच्या जवळपास गावं जाऊ शकतात.
दीडशेच्या गाव आ- आरामशीर जाऊ शकतात.
कारण अ, मी आत्ता म्हणजे आम्ही आत्ता ज्या ठिकाणी बसलेलो आहे, हे जे ठिकाण आहे इथं अ, मनरमखेड प्रकल्प आहे इथे शेजारीच.
हे त्यांचं पत्र आहे.
हे गाव नवीन वसलेलं आहे आणि ह्या गावामध्ये म्हणजे जिथे मी आत्ता बसून आहे ह्या गावामध्ये जेवढी जमीन सरकारने घेतली त्याच्यापेक्षा जास्त जमिनीमध्ये त्या तळ्याचं पाणी गेलेलं आहे आणि दरवर्षी जाते. गेले चार वर्ष हे गाव आत्ता विस्थापित झालंय. दरवर्षी त्यांच्या कापसामध्ये, सोयाबीनमध्ये जमीन अशी भरलेली असते टोंगळ्यापर्यंत पाण्याने. त्याच्यामुळे म्हणजे सरकार आता जसे म्हणजे हा प्रकल्प जो आहे, आता जे चिमटा धरण ज्याच्याविषयी आपण बोलतो आहोत, हे धरण धरणामध्ये हे पण गाव येणार आहे. म्हणजे जे आत्ताच विस्थापित झाले चार वर्षापूर्वी, ते आता परत नवीन धरणासाठी अजून विस्थापित होणार आहे. म्हणजे हे असं एक आगाध विचित्र काहीतरी सगळं अ, चाललेलं आहे असं दिसतंय. अ, सर मला अजून सांगा की मग अ, समजा तुमचा विरोध आहे, पण मग बाकीचे काही गाव आहेत की त्यांना हे पाहिजे आहे का? म्हणजे बाकीच्या गावांना असं वाटतं हे झालं पाहिजे की विरोध आहे?
हां, पहिल्या टप्प्यात अठरा गाव होते, आता नवीन टिप्पणीप्रमाणे तेरा गाव आहे. त्याच्यातल्या अ, पाच सात गावांनी की नाही म्हणजे समर्थन कसं दिलं त्यांनी की आम्हाला नोकऱ्या द्या, आमच्या जमिनीला अ, वीस पंचवीस लाख भाव द्या, आमचं विस्थापन चांगलं का असं करा. पण अ, त्यांनी त्यांचं मा- जे म- त्यांनी ठराव घेतला ग्रामपंचायत, त्याच्यात असं सरळ त्यांनी सांगितलं की आमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय धरण बांधता येणार नाही असं.
ओके.
आणि
म्हणजे पंच्याण्णव पैकी पंधरा किंवा
नाही, पंच- पंच्याण्णव पैकी न पहिल्या टप्प्यात त्यांनी ते तेरा पंच्याण्णव गावापैकी पंच्याण्णव गावाचा पण विरोध आहे.
हो.
त्याच्यातल्या पाच सहा गावांनीच फक्त असं काही अटी टाकून शर्ती टाकून हे झालं तर धरणाला समर्थन, नाही तर नाही.
ओके. म्हणजे पंच्याण्णव पैकी पंच्याण्णव गावांचा विरोध आहे. पण काही गावकरी असं म्हणताय की इतकं इतका म्हणजे खूप जास्त भाव दिला, नोकऱ्या दिल्या तर आम्ही करू. म्हणजे त्यातले पाच सातच गावं आहेत. तुम्ही विचार करा, असे कुठलेही प्रकल्प कधीही होत असताना तिथल्या गावकऱ्यांची अ, परवानगी घेणं हे कंपल्सरी असतं. आपल्याकडे दोन हजार तेराला कायदा झालेला आहे आणि या कायद्यानुसार ग्रामसभा घेऊन लोकांचं मत विचारात घेणं हे गरजेचं असतं. पण आज आपण बघत आहोत की लोकांचं मत हे असं गावातल्या लोकांचं तर काय म्हणजे ते पाहतच नाही, विचारतच नाही त्याच्याकडे. तर हे असं अं, दिसतंय. अ, <clears throat> आता जर का सगळ्या गावांनी ठराव दिले, उदाहरणार्थ समजा दिले किंवा तयार केले गेले असे ठराव, तर तुम्ही अ, तुमचं काय म्हणणं असेल?
पंच्याण्णव गावांनी जर समर्थन दिलं तर आम्हाला विरोध करण्याला काही अर्थच राहणार नाही.
हां.
मग पंच्याण्णव गावाचा विरोध आहे म्हणूनच आम्ही लोकांसोबत आहोत, शेतकऱ्यासोबत आहोत, त्यांना मरू द्यायचं नाही असं आम्ही किसान सभेनं आम्ही ठरवलेलं आहे. म्हणून आमचा विरोध आहे, सर्व गावचा विरोध आहे म्हणून.
ओके. मॅडम, मला सांगा की आता समजा गावांमध्ये महिला आहेत पन्नास टक्के, म्हणजे पंच्याण्णव जी गावं आहेत त्यातली पन्नास टक्के माणसं पुरुष अफेक्ट होणार आहे, पन्नास टक्के स्त्रिया अफेक्ट होणार आहे. तर आता तुम्ही गावांमध्ये फिरत असाल, बायकांचं काय म्हणणं आहे किंवा त्यांच्या आयुष्याला हे कसं अफेक्ट करू शकतं काय?
अ, <coughs> आजपर्यंतचा असा अनुभव आहे, की ज्या-ज्या ठिकाणी समजा याच्या आधी मोठमोठे धरण वगैरे झालेले आहेत, तिथला अनुभव असा की तिथल्या महिलांचा काय त्रास होतोय. कारण अ, घर हे महिलांना चालवावं लागते. ज्यावेळेस विस्थापन समजा झालं, तरी कुठल्यातरी गावात होणार. कारण शेती ही काही जमी शेती जमीन ही काही निर्माण करण्याची वस्तू नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे पंच्याण्णव गावचे लोकं समजा आम्हाला ज्या-ज्या ठिकाणी कुठे विस्थापित व्हावं लागेल, एक तर कुणातरी पाहुण्याच्या घरी जा जागा मिळवावी लागेल, कुठेतरी जंगलात, कुठेतरी टेकडीवर अशा ठिकाणी जागा मिळवावी लागेल, की जिथं आमचं म्हणजे कुणीच नस नसणार. आणि मग अशा वेळेस तिथे उपजीविका करण्यासाठी आम्हाला म्हणजे चांगल्या-चांगल्या श्रीमंत घराण्यातल्या अ, ज्या बायांनी कधी म्हणजे घराच्या बाहेर कधी गेलेलं नाही, यांना बाहेरगावी दुसऱ्यांच्या घरात जाऊन समजा दुसऱ्या गावात विस्थापन झालं, तर तिथे धुणं-भांडीसारखी कामं शोधावी लागणार. म्हणजे सगळे असं महिलांचे हाल होणार, महिलांसोबत घरच्या कुटुंबाचे हाल होणार आहे सगळे.
लहान मुलं, शाळा.
लहान मुलं, शाळा म्हणजे पूर्ण आम्हाला अ, नवीन आयुष्य सुरू केल्यासारखं करावं लागणार आहे. आणि सगळ्या शिकल्या सवरलेल्या बाया म्हणा, श्रीमंत घरच्या बाया म्हणा, की ज्यांनी कधी घराच्या बाहेर कधी निघाल्या नाही, त्यांना दुसऱ्यांच्या घरी जाऊन धुणं भांडी करावी लागणार. तर अशा प्रकारचे हाल हे महिलांचे सुद्धा होणार. कारण आजपर्यंतचा असा इतिहास आहे, की जेवढे मोठे धरणं झालेले आहे, त्या धरणाचं विस्थापन झालं, त्या विस्थापनामध्ये अ, सगळ्यात जास्त हाल महिलांचे होत आहेत.
हो, हो, हो. बरोबर आहे. पण जर आता समजा हे झालंच, तर त्याच्यामुळे फायदा होईल निश्चित काही लोकांना. समजा आता मणरामखेड प्रकल्प झाला म्हणजे जास्तीची जमीन गेली, खूप तक्रारी आहे, पैसे मिळाले नाही वगैरे वगैरे. पण लोकांना समजा पाणी झालं तर अ, काय वाटतं तुम्हाला किती लोकांचा फायदा याच्यात आहे किंवा नुकसान आहे?
नाही, फायदा तर चितळे कमिटीने सांगितल्याप्रमाणे जर बॅरेजेस बांधलं तर त्यात पण एवढाच फायदा आहे ना, तेवढंच ओलीत होणार.
अच्छा.
आणि कसं आहे की बंधारे जर बांधलं तर जे समर्थन कर म्हणजे पुराण जमीन जाते त्यांचं पाण्या पाण्याची लेवल वाढेल, ज्याला जमिनीची विकायची गरज आहे त्यांचं पाण्याची लेवल वाढल्यामुळे त्यांना भाव मिळेल. ज्यांना ओलीत करायचं आहे, पाण्या बंधारे बांधलं तर पाण्याची लेवल वाढेल त्यांना पण आहे. आणि ज्यांना विकासची जमीन आहे त्यांना पण पैसे चांगले येतील जर बंधारे जर झाले तर. विस्थापन नाही महत्वाचं म्हणजे पुनर्वसन नाही, जमीन तेच राहणार आहे आपली.
तुम्हाला असं असं वाटतं का की आता समजा सरकार म्हणतं की नोकऱ्या मिळेल, पण तुम्हाला असं नाही वाटत नोकऱ्या मिळू शकतात मुलांना?
नाही, खाजगीकरण सर्वीकडे होत असल्यामुळे आता जे नोकरी आहे तेच धोक्यात आहे आणि पुन्हा नोकऱ्या मिळण्याची शक्यताच नाही आहे खाजगीकरणामुळे. आणि सरकारने तर आता म्हणजे नोकरी बंदीच केलेली आहे. दोन म- पा- या दहा वर्षात तर काहीच नाही, दोन कोटी दरवर्षी देतो म्हणे, एक पण माणूस नोकरीवर लागत नाही.
बरोबर, बरोबर.
हे शोकांतिका आहे ना.
अ, मला असं आठवतं की लोकसभेच्या मागच्या निवडणुकीच्या वेळेला आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काहीतरी म्हणाले होते या धर्म धरणासंबंधी. सर काय बोलले होते?
अ, माननीय एकनाथ शिंदे साहेब लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ते म्हणाले होते की बा हे जे धरण आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात विस्थापन होणार आहे आणि जमीन पण मोठ्या प्रमाणात जाणार आहे, मग हे धरण काही शक्य होणार नाही, हे आम्ही करू देणार नाही, असा शब्द त्यांनी दिला होता.
अच्छा.
पण आज ते शब्द फिरवतायत सर्व मुख्यमंत्र्यासह.
ओके. मग तुम्ही जाऊन त्यांना भेटला, त्यांना काही टॅग केलं, काही प्रयत्न केले की त्यांना त्यां- तुम्ही असं बोललं होतं हे आठवण करून दिली, काही झालंय असं?
आम्ही अ, ते तेव्हा उ- उमेदवार होते बाबूराव पा पाटील कदम होते लोकसभेला.
हो.
त्यांच्या प्रचारात केलं होतं. मी बाबूराव कदमला प्रत्यक्ष भेटलो, त्यांना आठवण करून दिली दिली की आहे. तर ते म्हणे आम्ही एकनाथ शिंदेला बोलतो वगैरे, पण त्यांनी काही या धरणाबद्दल आता बोलायला तयार नाही आहेत. एकनाथ तयार नाही.
म्हणजे आता कोणीच बोलायला तयार नाही. निवडून आलेलेही आमदार खा खासदार जे आहेत ते पण बोलायला तयार नाही आहे, हे असं दिसतंय. अ, याच्यामध्ये अ, भ्रष्टाचाराच्या काहीतरी तक्रारी होत्या मधल्या काळामध्ये, ते काय आहेत? न- काय झालं त्याचं?
हां, अ, म- फार मोठ्या प्रमाणात जमिनीचे अ, म- म- घोळ झाले होते. त्यांचं फाईल पण तुम्हाला दिलेली आहे.
हं.
तेव्हा डॉक्टर श्रीकर परदेशी अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी होते आणि त्यांच्याकडे मी स्वतः तक्रार केली, मी आणि बाबूभाई आणि इतर लोकांनी. तर त्याच्यामध्ये मी अ, तक्रार केली तर ते सिद्ध पण झालं, सहा हजार कोटी सात हजार कोटी सिद्ध पण झालं भ्रष्टाचार झाला म्हणून.
हो.
आणि विशेष म्हणजे की त्या अ- अहवालामध्ये सरळ असं लिहिलेलं आहे की हे जे पैसे आहे भूसंपादन ज्यांनी केलं, पाटबंधारे अधिकारी आणि भूसंपादन करणारे अधिकारी, महसूल अधिकारी यांनी त्यांच्या पगारातून द्यावं असं आहे.
हो का?
पण आता अधिकारी काय करत आहे की शेतकऱ्याकडून घेण्याचा प्रयत्न चालू आहे खंबाळ्याचा. हे चुकीचंच आहे ना. ख- शेतकऱ्यांचा याच्यात दोषच नाही, त्यांचा दोष आहे ते भूमी संपादन अधिकाऱ्याचा. आणि हे सिद्ध पण झालं त्याच्यात. काही अधिकारी त्या- तेव्हा जेलमध्ये पण गेले होते.
मग आता काय झालं? ते बाहेर आले की काय त्यांच्यावर कारवाई सुरू आहे?
नाही, का तेव्हाच ते बाहेर आले आले काही अधिकारी. पण अ, आता खंबाळ्याला त्यांनी पैसे आता म, पुनर्वसनचं गाव दाखवलं त्यांनी. त्यांनी पैसे रोखून धरले की आम्हाला तुमच्याकडून वसूल करायचे आहे म्हणून त्या मागच्या ह्याच्यातले.
हं.
पण पण अ, ती फाईल पण तुम्हाला मी देतो की त्याच्यात स्पष्ट सांगितलेलं आहे की भूसंपादन करणारे अधिकारी, महसूल अधिकारी आणि पाटबंधारे अधिकारी यांच्या यांच्या ह्याच्यातून त्यांनी पैसे वसूल करा.
बरं. आणि अ, आपले मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे जेव्हा विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेला त्यांनी काही अ, हे रद्द केलेले आहे अशा अ, आहेत गोष्टी की अ, काही कॅनल रद्द केलेले आहे. किती आहे ते रक्कम, किती अमाऊंट आहे?
हां, अ, म- जेव्हा दोन हजार तेराला फडणवीस साहेब वि- विरोधी पक्षात नेत्या नेते असताना ह्या धरणामध्ये तीन हजार अ, कोटीचे तीन हजार कोटीचे कॅनॉल झाले होते आणि अत्यंत चुकीचे झाले होते. तर ते त्यांनी दाखवलं विरोधी पक्ष असताना त्यांनी एस आय टी नेमायला लावली चितळे आणि ते तीन हजार कोटीचे कॅनॉल रद्द केले. याचा अर्थ किती मोठा भ्रष्टाचार होता. आम्ही जर संघर्ष केला नसता ते तसेच करणार होते आणि लोकांच्या अ, लोकांचे पैसे तीन हजार कोटी म्हणजे पाण्यात व- वाया गेले असते. याच्यामध्ये बरेचसे अ, कॅनॉल करणारे प्रोजेक्ट चे लोक पण म्हणत होते की कॅनॉल चुकीच्या पद्धतीने करत आहे आणि तीन हजार कोटी का करत होते त्यांनी की ते भ्रष्टाचारासाठी, पण तेव्हा त्यांनी ते रद्द केलं चुकीचं कॅनॉल आहेत म्हणून.
अ, ते M W R R एचा रिपोर्ट काय सांगतोय या धरणासंबंधी?
हां, M W R R A म्हणजे Maharashtra water resource regulatory authority.
हं.
ह्यांनी पण सांगितलं की हे एवढं मोठं धरण बांधायची काही गरज नाही, बॅ बॅरेजेस बांधा तुम्ही, विस्थापन होणार नाही आणि लोकांचा विरोध पण होणार नाही आणि अ, सरकारचा पैसा पण वाया जाणार नाही, म्हणून बॅरेजेस बांधा अशी त्यांनी पण शिफारस केलेली आहे.
म्हणजे चितळे समिती असेल, M W R R A असेल किंवा इतर सगळे गावकरी सुद्धा म्हणतायत की पर्यायी याचा पर्यायी हे सगळं आहे, म्हणजे इतकाच फायदा करता येऊ शकतो, परंतु हे केलं जात नाही आहे. कुठेतरी असं म्हटलं जातं की याच्यामध्ये कमिशन खूप मिळतं म्हणून पण हे होतंय काय, असं चर्चा आहे कसं?
अ, मोठ्या प्रमाणात कमिशन मिळणार आहे, कारण हजारो कोटीचा हा प्रोजेक्ट आहे. आणि कमिशन जे काही अ, त्यामध्ये म अधिकारी असतील, मंत्री असतील, जे गुत्तेदार असतील, ह्यांना मोठ्या प्रमाणात आमदार खासदारांना कमिशन मिळणार.
कोणाला मिळणार आहे कमिशन?
ह्यासाठी माणसं बुडली तरी चालतील, जमीन गेली तरी चालेल, पण कमिशनसाठी अठ्ठास सरकारचा चाललेला आहे की मोठ्या प्रमाणात यामध्ये कमिशन त्यांना मिळणार.
म्हणजे हे सगळं जे काही चाललेलं आहे हे निरर्थक आ- म्हणजे निरर्थक तर आहेच, परंतु ते कोणाच्या तरी इथल्या शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आहेच नाही, मला असं दिसतंय जे काय आपण चर्चा करतोय त्याच्यावरून. अं, मला सांगा सर, या प्रकल्पासाठी आता अं, कोणते असे पक्ष आहेत की जे अं, तुमच्या बाजूने आहेत किंवा याच्यासाठी त्यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवलाय, लोकसभेमध्ये आवाज उठवलाय, काय अं, सांगू शकाल?
अ, कॉम्रेड ब्रिंदा कारत खासदार असताना राज्यसभेच्या त्यांनी अ, वाईला एक सभा घेतली होती. त्यांनी लोकांना आश्वासन दिलं होतं की आम्ही हा प्रश्न संसदेत अ, उपस्थित करील आणि पंतप्रधानांची भेट करून देईल. त्याप्रमाणे ते शब्दाला जागल्यात आणि अ, राज्यसभेत पण प्रश्न त्यांनी संसदेत प्रश्न केला की त्यांनी असं सांगितलं की कोणतंही धरण होताना एकतर हा पेसा ॲक्टमध्ये आहे, त्याचे उल्लंघन करत आहे, ठराव जबरदस्तीनं घेत आहे पंचायत एक्शन शेड्यूल ॲक्ट.
हो. हो.
आणि दुसरी गोष्ट त्यांना ब्रिंदा कारत तेव्हा असं करून दाखवलं की कोणताही प्रोजेक्ट करताना दोन पर्याय पाहिजे, एक जास्त नुकसान होणार, एक कमी नुकसान होणार.
हम्म.
तसं दुसरा पर्यायच नाही त्यांच्याकडं, हे त्यांनी सांगितलं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर त्यां- त्यांनी आमची भेट म- मनमोहन सिंगची भे- पंतप्रधान असताना भेट पण करून दिली. आणि त्याचं एक फलित असं झालं की दोन हजार तेराला भूमी अधिग्रहणाचा कायदा त्यांना बदलावा लागला आणि ब्रिंदा कारतनी तेव्हा खूप पाठपुरावा केला.
हो, हो.
आणि तसंच की नाही तेव्हा अगोदर अ, नरसे आडम आमदार असताना, गावित आमदार असताना त्यांनी पण प्रश्न केला. ह्या मागच्या अधिवेशनात अ, म, विनोद निकोले आमचे आमदार आहे डहाणूचे, त्यांनी पण प्रश्न केला आणि या अधिवेशनात पण ते प्रश्न करणार आहे. म्हणजे आम्ही किसान सभा, सी पी एम आम्ही क कंटिन्यू या संघर्षामध्ये आहे, लोकांना मरू देणार नाही असं आम्ही ठरवलेलं आहे.
म्हणजे किसान सभा किंवा सी पी एम हे पक्ष आपण म्हणूया की जे अ, मुद्दा हा लावून धरत आहे. खरं तर या भागामध्ये अ, भाजपचे आमदार जिंकून आलेले आहेत किंवा मग राष्ट्रवादीचे नेते आहेत मोठे मोठे या ठिकाणी, परंतु अ, या सगळ्या लोकांचा प्रश्न उपस्थित करणारे लोक सी पी I एमचे आहेत असं दिसतंय. अ, आता हे सगळं जर आपण पाहिलं सर, तरी पण तुम मला हे दिसतंय की तुम्ही हा संघर्ष सुरू राहणार ठेवणार आहे. तर तुमचं पुढचं काय वाटचाल असेल आणि तुम्ही सध्या काय करताय, कशा प्रकारे लोकांना जागरूक करताय?
कसं आहे की अखिल भारतीय किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष गेली अनेक वर्ष, सत्तावीस वर्ष धरणविरोधी संघर्ष समितीच्या सोबत आम्ही लढतो आहे आणि हे धरण रोखण्यामध्ये गेली सत्तावीस वर्ष आम्ही यशस्वी झालेले आहोत. आणि असताना सुद्धा सरकार वेळोवेळी अ, धरण अ, रद्द करण्याच्या बाबतीमध्ये आश्वासन देतं, पण सरकार ते करायला तयार नाही. सरकार मोठ्या प्रमाणात धरण करण्याच्या बाजूने पावले उचलत आहे. हे असताना आम्ही आजपर्यंत तर लढलोच, आजही या धरणग्रस्त जनतेला सोबत घेऊन, बुडीत क्षेत्रातील तमाम लोकांना सोबत घेऊन आम्ही लढणार आहोत. जर सरकार ऐकतच नसेल, आम्ही अतिशय शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने आमदारांच्या घरावर सुद्धा मोर्चे काढू, असं नियोजन अखिल भारतीय किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष करते आहे.
ओके, म्हणजे जर का हे सुरूच झालं आणि मोठ्या प्रमाणावर ते व्हायला लागलं असं दिसलं तर अ, अखिल भारतीय किसान सभेचं नियोजन आहे की ते आमदारांच्या घरावर मोर्चे काढतील हे थांबवण्यासाठी असं दिसतंय. अ, तर हे सगळं होतं या चिमटा धरणाविषयी. तुम्ही या भागामधले असाल किंवा हा चिमटा धरणाचं हे जे बुडीत क्षेत्र आहे हे नांदेड जिल्ह्यामधले दोन तालुके किनवट आणि माहूर, यवतमाळ जिल्ह्यामधले तीन तालुके अ, आर्णी, घाटंजी आणि अ, महागाव, हे अ, पाच तालुके ह्याच्यामधले मोठ्या प्रमाणावर लोक विस्थापित होणार आहे, अफेक्ट होणार आहे. त्यामुळे ह्या तालुक्यांमधले तुमचे कोणतेही नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की अ, पाठवा. त्यांना या गोष्टीवर चर्चा करायला सांगा, पर्याय काय आहे हेही सांगा. या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये अ, अ, आपण अ, सर तुम्ही सगळेजण आलात त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि आपण आशा करूया की हा चिमटा धरणाचा जो काही प्रकल्प आहे तो रद्द होईल. आणि माझी पण या चॅनलच्या मार्फत हीच मागणी राहील की हे प्रकल्प रद्द होऊन जो काही पर्यायी चितळे समितीने सांगितलेला आहे की इतकाच फायदा करून देण्यासाठी बॅरेजेस बांधा छोटे छोटे, त्यांनी पण लोकांना फायदा करून देता येईल. तर मला असं वाटतं की हा पर्याय त्यांनी स्वीकारावा म्हणून आपण सगळेजण आवाज उठवूया. अ, सर अजून काही सांगायचंय?
नाही, तो आतापर्यंत आम्हाला सर्वच मीडियानी साथ दिली, तसंच तुम्ही पण देत आहात, त्याबद्दल तुमच्या मीडियाचं धन्यवाद. आणि तुमचे व्हिडिओ खूप फेमसच आहात आहेत, त्यामुळे लाखो लोकांपर्यंत आमची ही मागणी जाईल असा आम्हाला आशावाद आहे. आणि दुसरा आशावाद आहे की जनता रस्त्यावर रस्त्यावर आली, आमच्यासोबत आली तर आम्ही केव्हाही हे प्रकल्प भिण्याचं काही कारण नाही. सरकार दडपशाही करते म्हणजे काही भिण्याचं कारण नाही. लोकांनी जर संघर्ष केला, संघर्षाला तयार असले तर हे कधी पण रद्द करता येतं.
एक्झॅक्टली, बरोबर आहे सर. तर आप-, आज आपण इथेच थांबूया. याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.